नर
पप्पा पैसे होय या.
नर तुका नको पप्पा, ओ पप्पा.
नंतर गाडी
चला सगळे मेंबर जॉईन झालेले आहेत. मी तर हे असे आहेत जागेवरती.
शेव कोण कोण खाताला.
दिव्या, बाबू, बाबून स्टार्टच केल्या. बाबल्या कशी आ? नक्की
नमस्कार, welcome back to our new video. आणि आज आम्ही बनवतोय स्वीट कॉर्न भेल. तर आम्ही कशी बनवतोय ती बघा.
आम्ही कशी बनवतो ती बघा. आणि आज का ब्लॉग असं बनणार नाही, पण एक घराकडे आमच्या मस्त एक वस्तू बनता आज, पदार्थ, वस्तू नाही पदार्थ. तर नवीनच ट्राय करतो आम्ही सुद्धा.
तर सहज मनात तिला म्हटलं रोज
आणि मनात देवचा कारण पण वेगळा असा, आम्ही एकदा टेस्ट केलं त्याच्यामुळे तर पटकन म्हटलं बनवून ट्राय करून बघूया,
हां, पण कॉलेजची मुलं स्टॉल लावतात तर त्यांच्या स्टॉलवरची खाल्लेली, तर म्हटलं आपण करून बघूया.
घराकडे करून बघूया म्हटलं. मी आईक जराशी पार्सल घेऊन इल्ले येताना, तर आईन डायरेक्ट मनार घेतल्यान आणि एवढे सेटअपच लावल्यान. तुमका दाखवते सेटअप काय असा तो.
हां, तर सगळ्यात आधी अमूल बटर,
ह्या बघा, हे बघा अमूल बटर,
हे स्वीट कॉर्नचे दाणे आहेत, उकडून घेतलेले आहेत, मीठ टाकून थोडासा,
स्वीट कॉर्नचे दाणे, ओके उकडून घेतलेले असत.
टोमॅटो, कांदो, कोथिंबीर, याच्यात चाट मसाला, आपलं साधं लाल मसालो, धनेपूड, जिरेपूड, मीठ थोडंसंच वरसून टाकूच्यासाठी.
टोमॅटो, कांदो, कोथिंबीर,
आणि ह्या धनेपूड जिरेपूड घेत्या थोडी चटपटीत लागा गोई म्हणा, लिंबू घेतलेला. आणि शेव ही ऑप्शन आहे, म्हणजे ऑप्शनल आहे, कोणाक टाकूची असली तर टाका, नाही तर मी ऑप्शनल नायलॉन शेव.
ऑप्शनल नायलॉन शेव.
तर ती मी म्हटलं बघूया आपण टाकून, कारण आपण पाणी शेवपुरीवरती आणि टाकून खातो ना भेलमध्ये, तर म्हटलं ह्याच्यातही टाकून बघूया. ह्या आमच्या डोक्यात येईल म्हणून टाकतो.
चला सगळ्यात पहिला काय,
बटर टाकूया, गॅस बारीक करूया, नाही तर बटर जळतं.
गॅस बारीक करूया.
पप्पा क्यूब जरा दिले तर दुकानदारांत बटर काय जास्त नको, थोडासाच हवा.
आमच्याकडे का फ्रीज नाही, त्याच्यामुळे मेल्टच होता तसा पण
हां, तर झाला वितळला.
विसरू का जास्त कष्ट करूचे लागा की नाही ना.
आणि आता परत टाकूचे आहेत हे मसाले,
सगळ्यात पहिला मसाले सगळ्यात पहिले टाकूचे. ओके,
आणि ह्याच्यातच चाट मसाला टाकतो मी.
चाट मसालो.
ह्याच्यात थोडंसं पाणी टाकूया. हात थरथरत
आईचे हात थरथराक लागले आता,
वय झालं,
हात थरथरतात. हा
भूक लागली.
भुक्यान हात थरथराक लागले त्याचे काय.
आणि आता आपण हे दाणे होतोया त्याच्यात, आणि ह्याच्यात ढवळून घेऊया.
मसाल्यांचा स्मेल एकदम जबरदस्त येता,
म्हणून ते धने जिरे पूड टाकले.
एकदम भारी.
झालं, आता गॅस बंद करूया.
ऑलरेडी ते उकडलेलेच असतात, त्याच्यामुळे फक्त परतवून घेऊचे आहेत मसाला लागण्यासाठी.
हा, फक्त परतवून घ्यायचे असतं.
मसाल्याचं प्रमाण कमी ठेवा, नाहीतर तिखट जाईल एकदम. हा, चटपटीत वाटायच्यासाठी ते द्या बाकीचे मसाले, होय ना?
हम्म हा, आणि आता हे आपण भांड्यात काढून घेऊया आणि ह्या सगळ्या घेऊन बाहेर जाऊया, कारण हे गरम जाता मरणाचा.
येस.
काहीतरीच गरम होता नाही तर कपडो घेतोय तर हात भाजतात. तर आपण आपल्या भांड्यात ह्या सगळ्या काढून घेऊया.
हा, बटरमुळे वास येता, मस्त सुगंध.
हम्म ह्या घेऊन आता सगळं बाहेर जाऊया. वाटल्या जरासं चाट मसाला टाकूत ना.
चला आपण पण जरा मदत करूया, पण घेऊन बाहेर येऊया सगळा. साईड साईड देऊया. चला, इकडे मॅच चालू आहे चेन्नईची बघा. ओ या कॅचिंग मुवमेंट.
खाता खाता मॅच
चला मंडळी, मंडळीकडे गेले, पप्पा काय गेले?
माहितीच बरं. परीक्षा
पप्पा गाडी पुसतात तोपर्यंत आपण डिश रेडी करूया. या साईडीक दिव्या पण जॉईन झाला. आज दिव्या होती सुट्टी मस्तपैकी.
या थोडी सर्दी झाली, डॉक्टरकडे नेलंय त्याकाच.
दिव्याची तब्येत बरी नाही बरा?
बरा डोक्यात दुखता आणि गरमी उष्णतेमुळे अजून जास्त झाला.
हा, उष्णतेमुळे, उष्णता प्रमाणाच्या बाहेरच चालू आहे कोकणात, आमच्याकडे तर प्रमाणाच्या बाहेरच.
अकरा वाजले का थरथरा होता. ह्याच्यात टाकूया आपण कांदो. कांदो ढवळून घे. बारको तुमचो ह्यो
ढवळूच्यासाठी खास दिव्याची अपॉइंटमेंट घेतलेली आहे आज आम्ही. आणि मागच्या टायमा मातीच्या भांड्यात आम्ही पदार्थ बनवलो, चमचो होतो पण लक्षातच नाही.
चमचे आम्ही मानसीश्वरच्या जत्रेसून आणलेत.
येस, लक्षातच नाही आमच्या ढवळूचा.
हा, आणि नाही काय होता असा परत काढूक गेला ना असा त्याचा वाईटच येतात.
हां, एक चमचो असो खोलगट घेऊया आम्ही, म्हणजे असो आतमध्ये असताना तसो.
डाऊल घेऊ करून घेऊ आहे.
हम्म.
टोमॅटो टाकूया.
बाकी प्रोसेस नॉर्मल भेल बनवतो त्याचीच असा.
चिंच गुळाची चटणी पण टाकतात, पण आमच्याकडे नाही आहे ती, करू याचा एक दिवस.
मसाला दिसता जास्त तिखट जाता का काय माहिती. काय वाटतं दिव्या तुका?
काय माहिती इकड झालं तर काय पाणी.
चालता, तुका आवडतं नक्की?
हो हो. आता त्याच्यावर टाकूया लिंबू.
लिंबू
शी घेता.
लिंबू आंबट दिया दिया कमीच का?
जास्त नाहीच खाऊ.
सर्दीच आहे.
आंब्याचं लोणचं होता भारी पडला.
उद्या सुट्टी आहे मा.
हो.
अरे
सांगता उद्या फिराक घेऊन जा. माझ्या वाडीत दादाक सांग फिराक
येवचा फिराक
हो.
नाही.
येवचा.
टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर टाकू.
तब तब्येत त्याची मंडई थोडी डाऊन हा.
सर्दी जाते का सहसा आजार पण नसता, पण आता अरे तोरा खाल्यानच नाही.
आंब्याचो सीझन येलो काय तर भाजी खातात तसं आंब्याचा लोणचा खाता. कसली दिसता माझ्या खत्री.
आणि शेव आपण खाताना थोडी थोडी अशी टाकून खाऊया, कारण हा आणि कसं नाही तर नरमही होतं याच्यात.
हो, कारण सगळ्यांका धोया असा तसं नाही हा.
पप्पाचा झाला
पप्पा
आ
चला
साडेनऊ वाजता काय नऊ वीस झाले.
टाइम दाखवते. मीच एकदम शॉक झाले घरात दिले आणि बघून. मी बाहेर <laughs> फोनवर होते.
चल लिंबू अजून कोणाला लागला तर घेऊया.
काय घेत होतो काय?
आज तुमका प्लेटींचा उद्घाटन करूया, नवीन प्लेटींचा
हम्म हे बघा, दिव्याचे काल गिफ्ट मिळालेले होते, त्याचा आज वापर करूया. तशी पण भांडी नाही तर ठेवून तरी काय करू.
अनबॉक्स करूया ते का.
हे बघा अशी आहेत.
मस्त
एक माणूस आमका वाढवचा लागता घरात. सहा असे वस्तू कोणी दिले तर एक भांडा रिकामी राहता,
या भांडा.
त्यासाठी एक माणूस वाढव बाय. हे बाय दोन घेऊन ये.
चले बाबू भाई
असू दे ना.
चला चला. ओके, प्लेटी पण आपण धुवून घेतलो, पहिल्यांदा यूज करतो त्याच्यामुळे. आणि दिसतात तर मस्त, आणि त्याच्यापेक्षा पदार्थ आमचा खतरनाक दिसता, बघू शकताय कसलो खतरी असा बघा. स्वीट कॉर्न भेल
आज बबन काका नाही येत.
पहिली प्लेट रेडी.
सोनू
नर
पप्पा पैसे होय या.
नर तुका नको पप्पा. ओ पप्पा चला
नंतर गाडी पुस चल. तसं जिरान जातले मग गाडी पुसाचं.
चला. सगळे मेंबर जॉईन झालेले आहेत. मी तर हे असे आहेत जागेवरती.
शेव कोण कोण खाताला
दिव्या बाबू बाबून स्टार्टच केल्या. बाबल्या कशी हा? नक्की रिझल्ट सांग. दिव्यान खाऊक नाही, माका शेव नको, माका लागलो तर घेते.
नको.
पप्पा चालू करा.
मस्त बाई. अशी
चला तर मंडळी टेस्ट करून बघूया माझी.
बिना.
शेवाची.
आपली हे असा तेव्हा आगारा
भारी.
कशी आल्या
मस्त झालं.
खेच्यामुळे टेस्ट जास्त येईल या.
चाट मसाला, चाट मसाला, लिंबू, कोथिंबीर,
भागडी वस्तू घातला त्याचा
शेव आणि बटरमुळे अजून टेस्ट वाढली आहे.
बटर घालू कंपल्सरी असा काय नाही आम्हा असा काय नाही.
नसला तरी चालतं.
ओके बरी हा.
मस्त.
तेव्हा आगारा
आम्ही शाही भेल केली बटर टाकून.
शेव टाकून बरं लागतं. भारी झाले.
शेव
शेव घे दादा.
फक्त एकच असा लहान मुलांका जर एकदम देत असतात तर मसालो नाही टाकला तरी चालता.
टाकून बघ. हां, मला मी हिरवी मिरची टाकू नाही, कारण कसं हिरवी मिरची आमका जमणार नाही तशी कच्ची.
म्हणजे तिखटपणा असा थोडं, पण ती नॉर्मल म्हणजे मोठ्या लोकांका किंवा बारकी पोरग्यांका म्हणजे एक दहा एक वर्षांच्या काय प्रॉब्लेम नाही.
लहान पोरगी असली ना तर,
लहान असलं तर ठसको वगैरे लागाक शकता म्हणान,
आणि हिरवी मिरची पण टाकतो पण नको टाकू.
पण नक्कीच ट्राय करा, मुला काहीतरी नवीन अनुभवू शकतात. मस्त टेस्ट असा एकदम भारी. किंवा टाकलात तरी काय नाही, पण प्रमाण कमी ठेवा ना,
हम्म
एकदम भारी.
लहान पोरग्यांका चाट मसाला तर
वनभोजन केल्याने खंय ट्रिप काढल्याने तरी सुद्धा ह्या करूक एकदम भारी हा.
मस्त.
दाणे उकडून घेऊन जायचे.
हा भारी.
थंय पण बनवू शकतो मोंडा घेऊन गेले तर सामान आणि असला तो. हा
आपणच जाऊ एक दिवस सणा साखर,
एक पार्टी म्हणजे मस्त आता जबरदस्त.
सणा साखर जाऊ एक दिवस.
या मस्त या.
म्हणत्या घर खाता दाणे
शेव.
शेव टाक
प्लास्टिकचा देते का?
शेव ह्याच्यात टाक बघूया जरा कशी टेस्ट येता बघूया. थोडंसं टाक एकदम, इतकं नको
मिक्स मिक्स करून असं वरच्या वर असताना खा.
नावाक टाक बस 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 बस. ओके शेववाला ट्राय करूया.
झालं.
एक दोन तीन. हम्म बघा असं पण बाहेर लागतं,
आणि आत्ता इतक्या वेळात जर ह्या खाला ना भूकही लागायची नाही इतक्यात.
जेवूक शकणार नाही माणूस.
हां,
<laughs>
सात वाजता खाऊ आहे परत.
मंडळी आमची भेल तर खाऊन झालेली असा आणि लाईट झाली आहे थोडीशी डीम, त्याच्यामुळे उजेड दिसता कमी आणि पिवळं बल्ब असल्यामुळे सगळा पिवळा पिवळा दिसता. तर तुम्ही सुद्धा नक्कीच ही भेल ट्राय करून बघू शकताय, तुमका आवडतली आणि मुलांका तर नक्कीच द्यावा, त्यांका तर नेक्स्ट लेवल वाटतली काहीतरी वेगळा खाल्यासारख्या. तर आता काय नाही करत आहे, मस्त आजचा व्हिडिओ इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.